ह्या नवऱ्याला किती किती बोलावं तरी काय करावं मटणासाठी. काय रे देवा, विहीर पाडून दिली बिचाऱ्यानं. आ म्या काल अडवलं तर हिळाला एक माणूस सकट दारात नव्हतं, पण आज दिवस उजाडल्यापासनं माणसाच्या गाड्या, ट्रॅक्टर वाहते तीच वाहते ती. ह्या नवऱ्याला लाज नाही, दुसऱ्याला बोलून का उपयोग आहे? आपलं नाही धड, दुसऱ्याला काय येईल कड म्हणल्यावर आ.
अगं, विहीर पाडली म्हणजे आपल्याला शेत भिजलं, किंमत आली. आपल्याला प्यायला पाणी झालं चांगल्या प्रकारे, सगळं झालं चांगलं, शेती भिजली, जनावरची जरा बरं वैरण येते, सगळं येतंय.
सगळे येतंय, पण सगळं तर भावावर जाते ना, जातंय का नाही? नाही नाही, तुमच्या नावावर जमीन आहे का?
मग.
आहे का?
मग.
काय मग? काय मग?
माझं नाव आहे की.
इतकं दिवस दिलं का भावानं तुम्हाला? दिलं का?
मग खातोयच की आपण.
काय खाता तुम्ही? काय खाताय? या तुमच्या संग आज भांडलं पाहिजे. हा सांगा, काय खाता तुम्ही?
वरचं शेत आपल्याला दिलंय, ती आपल्या पेरणे म्हणा आपलं राहील.
तुम्ही का बरं पेरलं नाही? का बरं पेरलं?
पैसा आहे का आपल्याला?
हा हा. पैसा नव्हता.
हाय उडवून काय?
मावा 80,000च्या कपड्यात गेलो की तिथं निकाल लागला. आ ठेवला लेकरा बाळाची बायकोला मटण खाल्लं झालं नाही. 3 महिने झालं बोकाड खाल्लं, रात्री कोंबडा कापला की जीप जाता तिथं लाथाळ्यावर गेला हो खायला. आ लाज वाटल्यावर तुम्हाला पाहिजे की बायकोला लेकराची घरात घालाय काय होतं हो तुम्हाला? आ नाही मटण आणल्यावर आणल्यावर काय मी करून देणार काय?
बरं, माझं- बापून मी खाल्ली, मोना खाल्ली.
मी बापून मोनानं खाल्ले की आ?
तुला खात नाही ना, तू मटण खात नाही ना रविवारचं?
नाही, मी लोकांची लाचा ए, मी लाचाळ नाही, तुमच्यागत मी लाचाळ नाही हो, कळलं का? हा, एकदा नाही म्हणजे त्याचं थोबडं सगळं बघणारी बाई नाही. हा, एवढी मी येडी का तुमच्यागत? मटण आणली की लाचाळ तिथं जीप चाटत जायची.
आबा. माझ्या सल्ल्यानुसार राहा.
मी कुणाचा सल्ला मला नकोय, कुणाचा सल्ला नकोय मला.
मी आता फोन लावलाय दुकानदाराला, ते काय म्हणले, या म्हणले, थोडंफार द्या म्हणले, थोडंफार राहो उदार म्हणले.
कशाचं?
तुला एक तोळ्याचं घंटन मी घ्यायला लागलोय.
एक तोळा भागतच नाही.
आपल्याला आफुटका मनी मिळत नाही.
हा, म्हणूनच म्हणते.
तर तुला मी एक तोळा घेतोय पूजे, तू शांत राहा.
नाही नाही, आपल्याला 200 मटण आणत आहे. मग भावाच्यात जाऊन मटण खाणं येतं. आ दुसरी इकडं मरण आहे तुला.
बरं, तुला आज आणतो करून.
नाही नाही, मी समोरची मटण खात नाही.
बरं, उद्या मी स्वतःहून कोंबडा आणतो.
रविवारची खात नाही. नको.
काळजी.
कोंबडा मी खातच नाही.
तुला तुला नेकलेस केलाय आता.
कोंबडा मी खातच नाही. नकलेस 2 तळ्याला करा.
माझं आधी ऐक.
तुमचं ऐकून तर ही येळ आली माझ्या.
पण पूजा, मी तुझं टप्प्याटप्प्यानं सरळ करतोय, शांत राहा.
आ? नको नको, मला तुमचं टप्प टप्पच नकोय ग. आता टप्प्या टप्प्याने भावाचं करा. आता भाऊ बिना पैसे तुम्हाला नेऊन द्यायचा आहे तर येऊन द्यायचा आहे का?
तो आमच्यात काय लुडबुड करू नको.
काय गडबड करू नको?
मी सगळं 7-12
सगळं 7-12 7-12. त्या दिवशी सांगोल्यातला भाव पळून आला, तिथं शिकवायला लागल्या मला.
असू दे. हिरीच्या इशासकट मी सगळं खरडून घेतोय, काळजी करू नको.
हं? होय, खरडून घेतोय, खरडून घेणार आहे. असं बायको पशी लचा लचा बसा तिला भावापाशी. बाबा मटण काय आहे? मला लागा लय दिवस झालं मटण मिळणार. काय द्यावा ह्या मटणाचा मी हो. एवढा रात्री राग आलता, मी जागी नव्हती, झोपीत होती, पण हाकत मी उठली आणि माझं एवढं डोकं दुखत होतं, एवढं डोकं दुखत होतं. 4 वाजता अजून भांडण झाली, त्यामुळे मी शांत झोपली येऊन.
बरं, असू तो
मी रात्री घास गेला नाही तर नवरा म्हणला नाही तू उपास झोपली या. मी तुला वडापाव आणतो, कुठं काय आणतो, असं थोबाडत आणलंय. स्वतःला मटण म्हणजे कसं परत गेला हा?
तुझी लय दिवसात जी स्वप्न होतं एक तोळ्याचं नेकलेस मी तुला 2 दिवसात करणार.
माझं सपान नाही, माझं सपान नाही. अहो मला सोनं नसेल तर चालेल, फक्त तुम्ही हिरीत सहभाग होणार. तुम्ही हिरीत सपोर्ट केला तर हिर होती, नाही सपोर्ट करणार. अहो ह्या गावठी पूजेच्या मोहरा एक माणूस जात नाही, एवढं ध्यानात ठेवा. हा
पण आपल्याला आटाने इसम येणार आहे ना.
कशाचा आटाने आहे? आधी आटाने करा, मग परत हिर काढा, चालतंय का?
कुठं? पण मी काल फोन लावला साहेबाला,
काय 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 करताय उगाच टेन्शन मध्ये देता तुम्ही?
ते काय म्हणले, विहीर पाडल्यानंतर त्या विहिरीचा फोटो काढून ती नोंदवायची हिर, मग तुम्हाला ती सर्टिफिकेटचा आटाने हिस्सा मिळणार. लगेच विहीरच नाही तर लगेच नोंदवायची, कुठं नोंदवायची का? आता पहिल्यासारखं नाही, फोटो लागते तसं हिरीचं सगळं व्यवस्थित करतो मी. आणि तुला सोनं मिळालं नाही.
मला सोनं नको, तुम्ही सोनं पेटवा, ए पेटवा, सोनं पेटवा.
एक मी दुकानदाराला फोन लावलाय, एक तोळ्याचा नेकलेस फक्त गावठी पूजासाठी.
नकोच मला सोनं.
ए नाद करती काय?
नात करते काय? नकोच मला सोनं नको तुमचं, नकोच सोनंच नको मला. मी सोन्या बोलणार नाही बाय.
मी त्याला रात्री फोन पे वर 50,000 मारले.
हा ए अरे पड्याला किशाला कशाला म्हणतात हवालदार म्हणताय बा मला? हा
म्या दुकानदाराला मारले तर ती म्हणलाय 2 दिवसात तुम्हाला बनवून देतो. एक तोळ्याचा नेकलेस. आता सोन्यानं मळ, तुला काय कमी आहे जिंदगीत?
मला काहीच नको. मला जिंदगीत काय, जिंदगीत काय कमी आहे मला?
वावर आहे, वावर आहे, घर आहे, शेड आहे.
काय कमी आहे? असला सोन्यासारखा नवरा आहे, असले सोन्यासारखी जाव आहे, असलं सोन्याच्या पिवळं झाड दिराय, लेकरं माझी कसली चांदी सोन्याच्या वरची आहे ती. आ हा, घरात किती मला खायला हाय दररोज मटण, अंडीन, तुपन, काय म्हणजे सफरचंद, फळण हल्लं नाही ते घरातलं माझ्या. हा नवरा माझा निसता रे, असा सात जन्मी नवरा भेटावा मला, भावाच्या बुद्धीचा चालणारा नवरा.
नाही ना, त्यांनी मला ती अमर भाई आलता, सगळी आलती, मला म्हणली चल जेवायला. माझ्यासाठीच कोंबडा आणला होता, ती काय नाही आम्ही हाणला एक कोंबडा आपूट हाणला. लय बारीक कालवण पण होतं, काय सांगायचं. अजून मी जेवलो नाही आणि जेवणार बी नाही.
आणि मी जेवण केलं नाही तुम्हाला, मी जेवणच केलं नाही. आजपासून तुम्ही भावाच्या तिथं जाऊन जेवा.
बर मी आता
आजपासून नाही तर तुम्ही मेस लावा, नाही वडापाव खाऊन जा. मी आज तुम्हाला जेवण देत नाही.
माझा ऐक. मी आज तुला गाडीवर बसवून घेऊन जाणार आहे डायरेक्ट दिगंजीला.
ए, मी येत बी नाही आणि तुम्हाला जेवण देत बी नाही. तुम्ही आता जेवायसाठी सोनं
आज मी तुला सोन्यानं पिवळी करणार.
मला नको सोनं नको.
अरे हा हनुमंत राजाचा शब्द लक्षात ठेव.
नको म्हणलाय मला. हा, हनुमंत राजा
आता होणार सोन्यानं पिवळी, आता होणार सोन्यानं पिवळी, शिवार फुलणार पाण्याने, शिवार फुलणार पाण्याने. नात करती काय, रक रक बघू नको, रक रक बघू नको, तुझं सपान होईल पुर, तुझं सपान होईल पुर.
काल नुसतं हिरीत जाऊन परावली बसली, बिचारे आली नाही ते. ए ताकद लागते, माझ्यासारखी एवढी माणसं होती, पण मी तिथं राहिले मामाला लगेच बंद करायला लावला. का? अहो, ताकद आहे आपल्यात, मी बेत नाही, नवरा मोहरा जाईल आणि मी त्याच्या मागणं जाईल अशी बाय नाही. ए आपल्या जीवाला वाटत तेवढं मला येतं कराय. तुमच्या घर बायकोला मोहरा करायचा आणि नवऱ्याला इकडे जिबा चाटत बसाय बाबाच्या ताटात, असं मला काय येत नाही. माझ्या बुद्धीला पटत नाही. जे आपल्यासाठी नाही ना त्याच्यासाठी आपण व्हायचं.
बर, आता
मेलं तर गेलं, पण ही मटणासाठी जायचं का? अहो, घरात आणायचं मटण, मी करून दिलं नसतं काय तुम्हाला?
चल तयार हो. चल, तुला गाडी नेतो बसून.
नाही येत मी. नाही, मला यायचंच नाही, यायचंच नाही मला.
चल तयार हो.
पार उडायला लागलाय वाटतंय.
उडू दे.
ही जनावर आहे ती माझी, जनावर आहे ते. जनावराचं काय झालं तर बघा एका एकाचं खरं नाही. हा.
माझं म्हणणं काय उद्देश आहे, चल तकडं लवकर आता.
नाही, मी येतच.
आता नटून बिटून चल. तुला अबघ समोसा
नटून नाही, नाही, काय मला? नाही नाही, तुम्ही साडी केव्हा घेतली का मला?
बघ ए तुला काय पैसे साडी घ्यायची?
घेतली का साडी?
बरं साडी घेणार, चला. सोनं एक तोळा घेणार, साडी घेणार, हॉटेलला तुला समोसा चारणार, पाणीपुरी चारणार, तसलं 30 रुपये तसलं ती खायला आईस्क्रीम चारणार.
नको मला. नको मला पाणी. नको मला काय.
ए पूजा, तुझ्यासाठी काय पण हा हनुमान सरगर पाठीशी असल्यावर सगळी कामं ओके करतो.
होय.
फक्त तुझ्यासाठी काय पण.
असलं बोलूनच केलंय.